नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. चला तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त असं चमचमीत गावरान पद्धतीने बनवलेली दोडक्याची भाजी. दोडका म्हटलं की बरेच लोक तोंड वाकडी करतात आणि त्यांना ते दोडक्याची भाजी आवडत नाहीये, परंतु तुम्ही अशा पद्धतीने केलेली भाजी नक्कीच सर्वजण आवडीने खातील. बघा इथं काय मस्त असा कलर आलेला आहे आणि भाजी आपली किती छान दिसते ती बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि दोन चपाती तुम्ही जास्त खाल. चला तर मग ही भाजी आहे ती आपण लपथपीत बनवणार आहे, त्यामुळे ही भाजी तुम्ही भातासोबत, चपाती किंवा भाकरीसोबत खाता येते. जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. इथे आता मी दोन दोडके घेतलेले आहेत, थोडेसे कोवळे घ्यायचे, जास्त जून झालेले किंवा मोठे जाड असलेले असे बघून नाही घ्यायचे, त्याच्यामध्ये बिया तयार होतात आणि थोडंसं टेस्टला मग ते स्पंजी लागतं. तर थोडंसं कोवळे बघून घ्यायचे आणि अशा पद्धतीने वरची साल आहे ती काढून घ्यायची. सुरीच्या साहाय्याने पण काढता येते किंवा मग तुम्ही अशा पद्धतीनं जे पिलर असतं त्याच्या साहाय्याने काढू शकता, व्यवस्थित निघाली जाते. आता याची साल आहे त्याच्यापासून पण भाजी बनते किंवा याच्यामध्येही चिरून ती भाजी टाकू शकतो आपण, पण आता ही मी फक्त दोडक्याचीच बनवणार आहे आणि याच्यामध्ये थोडासा बटाटा घालणार आहे. आता बघा अशा पद्धतीने याचे काप कट करून घेतलेले आहेत, थोडेसे मोठेच ठेवायचे, एकदम बारीक पण नाही करायचे. दोडका आहे तो लगेच शिजला जातो, त्यामुळे जास्त वेळही भाजी शिजायला लागत नाही आणि अप्रतिम अशी भाजी होते, खायला खूपच टेस्टी बनते. तुम्ही एकदा बनवून बघा अशा पद्धतीची, तुम्ही परत परत बनवून खाल. चला तर बघा अशा पद्धतीने मी दोन जे दोडके घेतले होते ते कट करून घेतले. बघा याच्यामध्ये बी अजिबात नाही, या कवळा आहे, त्यामुळे ना जी भाजी आपली बनणार आहे ती खूप टेस्टी बनते. दोडका कट झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आणि त्यानंतर मी दोन छोटे कांदे घेतलेले ते आपण बारीक चिरून घेऊया. कांदा चिरून झाल्यानंतर मी एक टोमॅटो घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा असेल तर तुम्ही अर्धा घेऊ शकता आणि तोही कट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये बिया नाहीये त्यामुळे मी तसाच टोमॅटो आहे तो चिरून घेतलेला, बिया असतील तर बिया काढून चिरून घ्यायचा आहे. आता इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये दीड पळीच्या आसपास तेल घालून घेतलं, त्यावर थोडीशी मोहरी घातली, थोडं जिरं घालून घेतलं. जिरं मोहरी तडतडलं की त्यावरती जो चिरलेला कांदा घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथं गॅस आहे तो मी स्लोवरती ठेवलेला आहे आणि कांदा चांगला आपण स्लोवरती भाजून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा थोडासा भाजत आला की आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता इथं अर्धा चमच्याच्या आसपास मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि आपण परत इथे मिक्स करून घेऊया. कांदा इथं भाजत आलेला आहे, तर बघू शकता. आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. अरे इथे मी कांदा परतल्यानंतर त्यावरती ओलं वाटण असतं ते दोन चमचे घालून घेतलं, त्यावरती लाल तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घातली, जिरे पावडर, धने पावडर आणि गोडा मसाला असतो तो घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तो मसाला भाजल्यानंतर त्यावरती टोमॅटो घालून घेतलेले. काय झालं, मधला व्हिडिओ थोडासा स्किप झाला माझ्याकडून आणि त्यामुळे मला ते दाखवता आलं नाही. डायरेक्ट मसाला टाकल्यानंतरचा व्हिडिओ आलेला आहे.
तर त्यानंतर आपण मसाले आहेत ते चांगले भाजून घ्यायचे आहेत हे सगळे. आणि त्यानंतर मग आपण ज्यावरती जो बटाटा चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला बटाटा घालायचा, बटाटा थोडासा वाफरला की त्यावरती मग आपण दोडका घालून घ्यायचा. दोडका लगेच शिजला जातो, त्यामुळे बटाट्याच्या फोडी करताना थोड्याशा पातळ करून घ्यायच्यात, म्हणजे बटाटा पण व्यवस्थित त्यामध्ये शिजला जाईल. आता इथं आपण चांगलं मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे मसाले ह्याच्यामध्ये ॲड केले ते सर्ववरती मेन्शन करीन, त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मसाल्यामध्ये चांगलं एक पाच मिनिटं आहे तो दोडका आणि बटाटा चांगला वाफवून घ्यायचा आहे. भाजी चांगली वाफरली ना की छान टेस्ट येते आणि चवीला पण लागते. याच्यामध्ये दोन चमचे ते शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावर थोडंसं आपण पाणी घालून घ्यायचं. इथं फ्रेश कोथिंबीर घातली आणि त्यानंतर हलवून घेऊन त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता इथं बघू शकता भाजी काय अशीच मस्त दिसते ती. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. आता इथं मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. तुम्ही जर कुकरची शिट्टी ठेवली असेल तर एक शिट्टी व्हायच्या आधीच कुकर आहे तो बंद करा, म्हणजे व्यवस्थित भाजी शिजली जाईल. इथं मी कुकरची शिट्टी काढलेली आहे आणि दहा मिनिटं हा कुकर आहे तो गॅसवरती ठेवून दिलेला आहे. दहा मिनिटात आपली भाजी शिजून तयार होते. आता दहा मिनिटं झालेली तर बघू शकता अप्रतिम अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि खायला खूप अशी टेस्टी बनते. इथं बघू शकता कलर पण काय मस्त असा आलेला आहे. अप्रतिम अशी भाजी लागते. तुम्ही ही भाजी आहे ती भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. याच्यासोबत दुसरी भाजी किंवा दुसरं कालवण करायची काही गरज लागत नाही, कारण ही भाजी आहे ती आपण लपतपीत अशी बनवलेली आहे. चला तर आता ही भाजी आपली छानपैकी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. मंडळी, रेसिपी खूप अप्रतिम अशी बनते आणि खायला खूपच टेस्टी बनते. तर नक्की अशा पद्धतीची भाजी आहे ती बनवून बघा एकदा, कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास आणि इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा अशाच आपल्या काही गावरान सिंपल साध्या रेसिपी पाहण्यासाठी.